बीड जाळपोळी प्रकरणी 2 दिवसात SIT समिती स्थापन करू अशी घोषणा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत केली आहे. बीडमधल्या जाळपोळीवर विधानसभेत चर्चा झाली. यावेळी या प्रकरणी SIT का स्थापन केली नाही असा प्रश्न जयंत पाटील यांनी विचारला होता. त्याला उत्तर देताना फडणवीसांनी ही घोषणा केली आहे.
पोलीसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवत नसतील तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे. आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आपण त्यासाठी म्हणतो की लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती बीडमधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं. म्हणून SIT स्थापन कधी करणार आणि SIT स्थापन करत असताना या ठिकाणी पप्पू शिंदे आणि गँग यांचे राजकीय लागेबांधे हेही स्पष्ट करावेत.
मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती SITच्या संदर्भात, पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोचली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल, पण माझी हरकत नाही आहे. जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात 2 दिवसामध्ये आम्ही SIT स्थापन करू आणि SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.